उंच पहाडी त्यात पिंपळवाडी, उंच पहाडी, अरे उंच पहाडी त्यात पिंपळवाडी. बोधी वृक्षाच्या झाडीत, बौद्ध वृक्षाच्या झाडीत. महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका आदरणीय सुहासिनीजी शिंदे यांना सुदर्शन कासारे आणि पार्टीकडून क्रांतिकारी जय भीम पार्टी आभारी आहे. अद्वित शिंदे, जयश्री शिंदे, प्रियशी शिंदे यांच्याकडून दोनशे रुपये आले, पार्टी आभारी आहे. नाव सांग बाबा. प्राची प्रवीण जाधव यादव, प्राची प्रवीण यादव यांच्याकडून दोनशे रुपये आलेले. त्यांचं म्हणणं काय आहे? अरे उंच पहाडी त्यात पिंपळवाडी, बोधी वृक्षाच्या छायेत, बोधी वृक्षाच्या छायेत. किती सुंदर, किती सुंदर विहार बांधलया, किती सुंदर बुद्ध विहार बांधले या पिंपळवाडी. वाडीत. चलो, प्रफुल्ल शिंदे यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे पदमशिला श्री जाधव, वेदांत जाधव, गाव हळदुळ यांच्याकडून पाचशे रुपये. समर धोत्रे या बंधूंकडून शंभर रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे सुषमा रामदास शिंदे यांच्याकडून दिवंगत सुटकीबाई शिंदे यांच्या स्मरणार्थ दोनशे रुपये आलेले आहेत, पार्टी आभारी आहे. त्याचप्रमाणे काल कथित रमेश तानू तांबे यांच्या स्मरणार्थ मुलगा सिव्हिल इंजिनियर प्रथमेश भगवान तांबे यांच्याकडून भेट आलेली आहे.
सचिन धोत्रे संकेत कंस्ट्रक्शन यांच्याकडून भेट आलेली आहे. अस्मिता निकम या भगिनींकडून दोनशे रुपये आलेले आहेत. बाबूराव तांबे यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे आशा सुनील धोत्रे, सुमित सुनील धोत्रे, अजय सुनील धोत्रे, प्रतीक सुमित धोत्रे, सुशांत सुमित प्रांश सुमित धोत्रे, कल्पेश अनिल धोत्रे, सुदेश अनिल धोत्रे, समीर अनिल धोत्रे यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत. त्यांचं म्हणणं काय आहे? अरे उंच पहाडी त्यात पिंपळवाडी. सम्यक धोत्रे यांच्याकडून भेट आलेली आहे. त्यांचं म्हणणं काय आहे? अरे उंच पहाडी त्यात पिंपळवाडी, बोधी वृक्षाच्या छायेत, बोधी वृक्षाच्या छायेत, किती सुंदर किती सुंदर बुद्ध विहार बांधले. अहो किती सुंदर. मॅडम विहार पाहिलात, फार सुंदर आहे की नाही? आपण येण्यासाठी किती श्वास गेला, माझा अर्धा जीव गेला इथपर्यंत पोहोचेपर्यंत. ती गाडी इकडे तिकडे इकडे तिकडे, तरी गाडी व्ही I P आहे, पण विहार इतका सुंदर बांधलेला आहे. निलेश पांगारे या बांधवांकडून या गीताला विहारा विहाराच्या गीताला शंभर रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे श्रद्धा कैलास तांबे, ज्योती किरण तांबे, सुनीता दीपक तांबे यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत. पार्टी आभार आहे. लक्ष द्या, फार सुंदर लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. नवोदित कलावंत आहे, आपल्या समोर मी त्याला आणणार आहे. तत्पूर्वी पिंपळवाडी एक आदर्श गाव, पिंपळवाडी वाडी एक आदर्श गाव. क्या बात है. पिंपळवाडी एक आदर्श गाव, रायगड जिल्ह्यात आज गाजतया नाव. बुद्धाची तत्व धोत्रे गाणे झाल्यावर नाव वाचण्यात यावी किंवा चिठ्ठी वाचण्यात यावी, बरोबर आहे? ठीक आहे, यापुढे दखल घेण्यात येईल.
मूर्ती विहारी बसले बुद्धाची, मूर्ती विहारी बसले.
हा, लक्ष द्या, गीताचा शेवट करीत आहे. महिला मंडळ, तरुण मंडळ यांनी दिली हो साथ. R C B R C B group Virat Kohli या विराट कोहलीकडून शंभर रुपये फक्त. क्या बात आहे. म्हणून म्हणायचं आहे की काल माझ्याहून श्रेष्ठ त्या श्वानाला भाव होता. श्वान म्हणजे कुत्रा. काल अरे काल माझ्याहून श्रेष्ठ त्या श्वानाला भाव होता, विरोधात माझ्या हा सारा गाव होता. माझा बाल बाकाना करू शकला गोसावी, कारण माझ्या पाठीशी माझा भीमराव होता, माझ्या पाठीशी माझा भीमराव होता. जयंतीचे कार्यकर्ते, जयंतीचे कार्यकर्ते, जयंतीचे कार्यकर्ते झाले दिन रात. जयंतीचे कार्यकर्ते झटले दिन रात. बेभान झाले हे जय भीम वाले. संदेशाना ते गेले जोडीत, या गीताचे कविवर्य आदरणीय संदेशी तांबे साहेब, राहणारे महाड पोलादपूर कामतेकर बंधू, आता तुम्ही दोन मिनिटं या, तुमचा परिचय द्या. तुमचं श्रेय आहे ते तुम्हाला मिळालं पाहिजे. स्टेजवर या, स्टेजवर या. सुषमा रामदास शिंदे यांकडून तुम्ही परवा होता त्या कार्यक्रमाला तिकडे कुठे? जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. आमच्या भगिनींच्याकडून दोनशे रुपये आलेले आहेत. या गीताचे कविवर्य संदेशजी तांबे कामतेकर आहेत, आपल्या तालुक्याचे आहेत. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. आपला माणूस, आपला माणूस कुठेतरी वाढत आहे आणि वाढला पाहिजे. अहो बेभान झाले हे जय भीम वाले, संदेशा नाते गेले जोडीत, संदेशा गेले नाते जोडीत. कवीने फार सुंदर आणलेला आहे की आज नाता तुम्ही जोडला आहात. विहार कुणाचा आहे? विहार आहे कुणाचं? तर विहार आहे पिंपळवाडीचं. परंतु या जयंती निमित्त अनेक गावातील अनेक वाड्यातील लोक आलेले आहेत. हे तुम्ही बंधुत्व जपलेलं आहे म्हणून कवी म्हणतात, संदेशानात गेले जोडीत, संदेशानात गेले जोडीत. किती सुंदर, किती सुंदर बौद्ध विहार बांधले या पिंपळवाडीत. उंच पहाडी त्यात पिंपळवाडी, अहो उंच पहाडी त्यात पिंपळवाडी.
दीपक तांबे ग्रामपंचायत सदस्य यांनी आपल्या स्वच्छ मनाने प्रांजल मनाने कवी कविवर्य आदरणीय संदेशजी तांबे यांना दोनशे रुपये आलेले आहेत, त्यांनी त्याचा स्वीकार करावा. बोधी वृक्षाच्या छायेत
हॅलो हॅलो.
साहिल मोरे कापडेकर
क्या बात है.
या माझ्या साहिलच्या नावे या ठिकाणी शंभर रुपये आलेले आहेत. पार्टी आभारी आहे. बोधी वृक्षाच्या झाडीत बोधी वृक्षाच्या झाडीत किती सुंदर किती सुंदर बुद्ध विहार बांधले पिंपळवाडीत.